नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, झी मराठी वाहिनीच्या झी मराठी वाहिनीच्या लाखात एक आमचा दादा या मालिकेत सध्या सूर्यादादा विरुद्ध डॅडी म्हणजेच जालिंदर असा संघर्ष सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. सूर्याशी चांगलं वागण्याचं नाटक करून त्याला उद्ध्वस्त करायचं असंच क्रूर प्लॅन असा क्रूर प्लॅन जालिंदरचा असतो. खरं तर सूर्याची बायको तुळजा ही जालिंदरची मुलगी असते. स्वतःच्या मुलीचा संसार, तिचा नवरा या सगळ्याकडे दुर्लक्ष करून जालिंदर फक्त सूर्या व त्याच्या कुटुंबियांना छळण्यासाठी नवनवीन योजना आखत असतो. जालिंदरने गोड बोलून सूर्याची जमीन सुद्धा त्याच्याकडून हडप केलेली असते. आता या दोघांमध्ये कायदेशीर लढाई सुरू होणार आहे. यावेळी कोर्टात जालिंदर सूर्याला धमकी देतो. आम्हाला खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं करता येतं, त्यामुळे आम्हाला कोणी मात देऊ शकत नाही असं जालिंदर ठामपणे सूर्याला सांगत असतो. इतक्यात मागून एका वकीलबाईची एंट्री होते. सूर्यादादाला जालिंदर विरुद्धच्या केसमध्ये त्या मदत करणार आहेत. याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात. सूर्यादादाच्या मदतीसाठी मालिकेत एक नवीन एंट्री झालेली आहे. या अभिनेत्रीचं नाव आहे मधुगंधा कुलकर्णी. प्रसिद्ध लेखिका व अभिनेत्री म्हणून तिला ओळखलं जातं. आजवर अनेक मालिका व चित्रपटांमध्ये तिनं काम केलेलं आहे. मात्र मधुगंधा प्रसिद्ध लेखिका म्हणून देखील ओळखली जाते. तुला शिकवीन चांगला धडा, होणार सून मी या घरची, चूक भूल द्यावी घ्यावी या मालिकांचं तिने पटकथा लेखन केलं आहे. आता मधुगंधा पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर कमबॅक करत लाखात एक आमचा दादा या मालिकेत वकिलाची भूमिका साकारण्यासाठी सज्ज झाली आहे.